शेतकरी मित्रांनो, मी राहुल पाटील, कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आलेलो आहे आपण कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव. तर आज चाळीसगावचा बाजार आहे मित्रांनो, शनिवार आहे आणि आपण दाखवतोय शेतकऱ्यांचा बैल बाजार, कारण की बरेच युट्यूबर आहेत ना, व्यापाऱ्यांचा बाजार दाखवतात पण शेतकऱ्यांचा बाजार कोणी दाखवायला तयार नाही. तर आपण शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये आलेलो आहेत आणि शेतकरी बांधवांच्या ज्या बैलजोड्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहेत. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कारण की बरेच लोक चॅनल पाहतात पण सबस्क्राईब कोणी करत नाही, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा, कुठले आपण?
बोलता.
वलटांचे आहेत का? पाटणा देवीचे. बरं, आणलेलं आहे. आदत आहे का? आदत आहे मग असं आहे का?
नाही, आधी दुधाचे.
आदत आहे म्हणजे. आणि काय किंमत याची सांगायला?
30.
30,000. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सांगायला चालू आहे का शेती काम?
सांगायला चालवला आहे. आमच्या घरी कोणी चालवणार नाही. आम्ही दोघी भाऊ जात आहे सर्व.
बरं,
घरी कोणी नाही. आम्ही चालवला मध्ये मध्ये महिना दीड महिन्यापासून बंद.
महिना दीड महिन्यापासून बंद आहे. तुम्ही छकडीला पडवला याला. बरं, आता 30,000 मध्ये विकायचं आहे, त्याच्यात व्यवहारात कमी जास्त करून घेणार.
कमी जास्त.
तर शेतकरी बांधवांनो, आता तो बछड आहे, ज्यांना घ्यायचं असेल छकडीला तर तुम्ही घेऊ शकता. 30,000 रुपये सांगायची किंमत आहे आणि भाऊ ते व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहे. त्यांच्याकडे आता वेळ नाही नसल्यामुळे ते वेळ नाही देऊ शकत आहे, त्याच्यामुळे ते विक्री करण्यासाठी आलेले आहेत. शेतकरी बांधव आहे, शेतकरी बांधवाचा गोरा आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर दादांचा नंबर देणार आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. दादा, तुमचा एकदा नंबर सांगा बरं.
8668717511.
धन्यवाद. कोणता गाव काका आपलं?
घाटवरच्या जेतकडा.
असं आहे का? ही जोड आणली का विकायला?
हा, ऐका आणले.
दाताला कशी?
7,000, 7,000.
सहा सहा दाती.
हा.
कामाला चालू आहे का?
हा, चालू आहे.
गाडी वखर कंप्लीट आहे का? बरं, तर मित्रांनो पाहू शकता, सहा सहा दाती आणि गाडी वखर कंप्लीट आहे. शेतकऱ्याची जोड आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवतो. 60,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो.
चालू का? मी 300 रुपये तुम्हाला 100 रुपये का चालेल.
पहा, फक्त 60,000 रुपये किंमत सांगायला आहे. व्यवहारात
तुला माणूस आहे काय शेतकरी आहे ते नाही भेटन का?
कोकणी मांडे आहे का? बरं, 60,000 रुपये तुम्ही किंमत सांगताय आणि व्यवहारात कमी जास्त करून घेणार का?
हा, हो नाही.
होऊन जाईल का?
हो.
बरं, तुमचा फोन नंबर सांगा बरं.
9765.
9765.
68 92 30.
68 92 30. तर शेतकरी बांधवांना जर जोड तुम्हाला आवडत असेल, 60,000 रुपये किंमत सांगायला आहे आणि जर तुम्हाला घ्यायचे असेल त्यांना नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता.
कसा होतील बाळा फायनल?
कोणत्या गावाचे शेतकरी आपण?
मुनवाडी.
हां, मुनवाडी तांड्याचे आहेत का?
मुनवाडी तांडा.
हा एक आणलेला आहे विकायला. दाताला कसा आहे?
त्याला कडदातलं.
करदातला आहे. तर मित्रांनो, दाताला करदात आहे. सांगायला काय किंमत याची?
45,000. तर शेतकरी बांधवांनो, 45,000 रुपये याची किंमत सांगतायत. दाताला करदाते आणि व्यवहारात कमी जास्त करून घेणार का?
हो, होणार.
गाडी वखर कंप्लीट आहे का?
सगळं सगळं.
बरं, तर गाडी वखर कंप्लीट आहे मित्रांनो, पाहू शकता. नंदी चांगला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर देणार आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता. बस. तर नंबर सांगा दादा तुमचा.
7620.
7620.
562537.
बरं, तर शेतकरी बांधवांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला जोड म्हणून घ्यायचा असेल तर त्यांना संपर्क साधू शकता. नंदी चांगला आहे, दिसायला छान आहे.
कधी येणार आहे मोबाईल?
विक्री ना?
हा.
कोणतं गाव?
वाडी
असं आहे का? दाताला किती हा?
हा, दोन दाते.
दोन दात आहे का? असं आहे का?
हा.
कशाला, शकरीचा आहे का आऊतचा?
टांग्याला.
टांग्याला आहे.
हा.
बरं, घे असं पुढे घ्या ना थोडा. बघा मित्रांनो, टांग्याचा आहे, चांगला आहे. दोन दाती फक्त. काय सांगायला किंमत याची?
हिची 61,000.
61,000. मागितला का कोण सकाळपासून?
हा.
कितीपर्यंत?
57
57-58ला. बरं, फोन नंबर सांग बरं.
9834.
9834.
355261.
355261.
हा.
तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याकडे जे आहे आणि टांग्याचा आहे, दोन दाती आहे, तर नक्की संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवलेलं आहे, तर नक्की त्यांना संपर्क आपण करू शकता. कशी दिली रे भाऊ जोड?
75.
75,000 का? दाताला?
करदात.
करदात करून राहिली. कामाची काय गॅरंटी यांची? संपूर्ण गॅरंटी. गाव कोणतं तुमचं?
तांबोळे.
हां, तांबोडे का?
तांबोळे.
बरं, काही व्यवहारात कमी जास्त?
करून
बरं, फोन नंबर सांगा बरं तुमचा.
7499.
7499.
78.
78.
45 46.
45 46.
46.
तर शेतकरी बांधवांनो, आपण जोड दाखवलेली आहे पूर्ण. जर तुम्हाला घ्यायची असेल तर मागून पुढून तुम्ही पाहून घ्या आधी जोड आणि त्यानंतर तुम्ही संपर्क करू शकता त्यांना. दाखवतोय. कोणत्या गावाचे तुम्ही?
चिंचवार.
चिंचवारचे का? काय सांगायला किंमत जोडची? 90,000 रुपये. सकाळपासून कोणी मागणी झाली का?
झाली ना.
कितीपर्यंत?
70.
70पर्यंत. फायनल कितीला देणार? 85ला. बरं, दाताला करतात आहे का? कामाची काय गॅरंटी यांची? आकलून पैसे. बरं, तर शेतकरी बांधवांनो, आकलून पैशाचा व्यवहार करणारे शेतकरी बांधवांची जोड आहे, पाहू शकता. जोड चांगली आहे. चाळीसगाव बाजारामध्ये आणलेली विकायला. जर तुम्हाला आवडत असेल तर त्यांना नक्की संपर्क साधू शकता. फोन नंबर सांगा.
8805135143.
तर नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला जोड आवडत असेल तर नक्की त्यांना संपर्क आपण साधू शकता. काय कसा दिला?
35 सांगितलं.
35,000 सांगितले. दाताला?
सहा, चार.
चार दाती. चालू आहे का गाडीला?
गाडी वखर.
गाडी वखर चालू आहे ना? बरं, गाडी वखर चालू आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. कमी जास्त काही व्यवहारामध्ये होईल का? फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर बैल दुसऱ्याचा आहे हो.
असं आहे, ठीक, काय वांधा नाही. तर बांधवांनो, फोन नंबर नाही त्यांच्याकडे. ही पण जोड आहे. कोणतं गाव तुझं? हां?
तिराचा बोरखेडा.
बरं, काय किंमत सांगणार जोडची?
सांगायचे 75,000.
75,000 रुपये सांगायची किंमत आहे. दाताला कशी ही जोड?
पुरे झालेले होते.
पूर्ण झालेले आहेत. कामाची गॅरंटी?
पुऱ्या कामाची गॅरंटी.
असं आहे, पूर्ण कामाची गॅरंटी. बरं, पाहू शकता मित्रांनो, माडवीमध्ये जर तुम्हाला घ्यायचे असेल, नंबर देणार आहे, त्या नंबरवर संपर्क तुम्ही साधू शकता. फोन नंबर सांगा भाऊ.
9175723916.
तर नंबर दिलेला आहे, मागून पण तुम्हाला संपूर्ण मी बैलजोड दाखवतो. छान जोड आहे, नक्की संपर्क आपण साधू शकता. काय किंमत?
सांगायला 95.
सांगायला 95,000. मागितली की सकाळपासून कोणी?
मागून राहिली.
कितीपर्यंत?
80-81.
80-81ला मागणी झालेली आहे. बरं, दाताला?
दादा करदाते.
करदाते. कामाची गॅरंटी?
गाडी वखर बाई.
कंप्लीट आहे एकदम.
सगळे किलो.
मार्के पैशाचे तुम्ही स्वतः मालक राहणार. बरं, तर 1 रुपयावर हाकलून पैसे असा व्यवहार होणार.
रुपयावर त्यांना. काय जे असेल ते द्या.
बरं, तर पाहू शकता मित्रांनो, रुपयावर तुम्हाला बैलजोडी भेटणार आहे. हाकलून पैसे असा व्यवहार या ठिकाणी होणार आहे. फोन नंबर सांगा बरं.
9766144173.
बरं, तर नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क आपण साधू शकता. भाऊ, सिंगल आणलाय का?
हा.
कोणतं गाव तुझं?
चांदवड.
हां, चांदवडचं आहेत का? बरं, दादाला कसं आहे हा? म्हटलं करदात आहे का? बरं, काय किंमत सांगायला याची?
35.
35,000. मागितला कोणी सकाळपासून?
मागाते 25ला.
बरं, फायनल कितीपर्यंत देणार? 30ला देणार आहे का? कामाला चालू आहे ना? गाड्या वखरला कंप्लीट आहे. बरं बरं, फोन नंबर सांगा बरं आपला.
9021.
9021.
258228.
258228. तर शेतकरी बांधवांनो, ब्लॅक कलरमध्ये शेतकऱ्याचा बैल आहे, चांगला आहे, 30मध्ये फायनल देणार आहेत. तर त्यांना संपर्क करून तुम्ही जोड म्हणून घेऊ शकता.